नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 2 एप्रिल सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, कुठे गारपीट होऊ शकते, सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला पाहिलं काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान जो पाऊस झाला, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया या पट्ट्यात पाऊस झाला. त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूरचे भाग पाऊस झाला. सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या भागांमध्ये, पुण्याच्या भागांमध्ये पाऊस झाल्याचं या ठिकाणी दिसते. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्कीच comment करून कळवा. आणि सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर पूर्वेकडचं वारं येत आहे, बाष्पयुक्त वारं आहे, पश्चिम वाताची ट्रपही आहे आणि यामुळेच राज्यात पावसासाठी वातावरण हे अनुकूल होते. पण अजून तरी आज विशेष मोठ्या पावसाचे ढग विकसित झाले नाहीत. फक्त नाशिक पट्ट्यात, इकडे नागपूरच्या आसपास पावसाचे ढग विकसित झालेत. पण बरेचशा मॉडेल्सच्या अंदाजानुसार रात्री किंवा रात्री उशिरा नवीन ढगनिर्मिती होऊन गडगडाट होण्याची शक्यता दाखवत आहेत. सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर नाशिकचे पश्चिम भाग, अहिल्यानगरचे उत्तर भाग, धुळ्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. वर्धा, नागपूरच्या आसपास पावसाचे ढग आहेत. ढगनिर्मिती इकडे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या पट्ट्यात थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळते. एकूणच यावरून जर आत्ता आपण पुढील काही वेळाचा अंदाज पाहिला किंवा आज रात्रीचा अंदाज पाहिला तर अकोले आणि संगमनेर तसंच इकडे श्रीरामपूर, राहुरी, राहताच्या आसपास गडगडाट पाऊस आणि गारपीट शक्यता राहील. सिन्नरचा भाग आहे थोडासा हलका पाऊस, त्र्यंबकेश्वर, निफाड हलका पाऊस, दिंडोरी गडगडाटी पाऊस, कळवण, सटाणा गडगडाटी पाऊस, साक्री गडगडाटी पाऊस. त्यानंतर इकडे सिंदखेड्याकडे हलका मध्यम पाऊस, नंदुरबारकडे हलक्या मध्यम पावसाची शक्यता ही दिसत आहे. नाशिकच्या इतर ठिकाणी सुद्धा पाऊस होऊ शकतो, पण सध्या काय झाले, हे ढग जे आहेत त्यांची दिशा थोडी इकडे दक्षिणेकडील ढग आहेत ते साधारणतः दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे विस्तारित होत आहेत. उत्तरेकडचे ढग उत्तर पूर्वेकडे असे विस्तारित होत आहेत. त्यामुळे हा जो मधला भाग आहे या ठिकाणी थोडीशी शक्यता सध्या कमी दिसते, पण नंतरच्या काळात पश्चिम पूर्व म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढगसुद्धा थोड्याफार प्रमाणात सक्रिय होतील असा अंदाज आहे. त्यामुळे थोडेफार शक्यता नाशिकच्या इतर ठिकाणीसुद्धा पाहायला मिळू शकते.
तसेच हे जे काही नागपूरच्या आसपासचे ढग आहेत, गारपीट देणारे ढग आहेत. नागपूरच्या आसपास नागपूर ग्रामीण, नागपूर शहरी भाग असेल, हिंगणा असेल, त्यानंतर रामटेक या ठिकाणी पाऊस, गारपीट आणि जोरदार वादळी वारासह वाहण्याची शक्यता आहे. वर्ध्याच्या सेलू, वर्ध्यामध्ये थोडाफार हलका मध्यम पाऊस गडगडाट होण्याची शक्यता आहे. इकडे तुमसरकडे पावसाचा अंदाज या ढगांच्या शृंखलेमुळे दिसत आहे. त्यानंतर जसं सांगितलं की बरेचसे मॉडेल्स दाखवत आहेत की रात्री नव्याने ढगनिर्मिती होऊन रात्री उशिरा ते पहाटे दरम्यान पावसाची शक्यता आहे. असा भाग आहे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावतीचे काही भाग, नागपूर आहे, भंडारा आहे. या भागात आज रात्री गडगडाटी पाऊस होण्याचा अंदाज आहे. व्याप्तीबाबत अजूनही साशंकता जरी असली तरी काही ठिकाणी या पट्ट्यात जोरदार पावसाची ढगनिर्मिती होऊन गारपीटसुद्धा होण्याचा अंदाज आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये तालुके सांगितलेले आहेतच, कुठे शक्यता दिसते. बाकी अजून या ठिकाणी लातूर, धाराशिव, नांदेड इकडे सुद्धा नवीन ढग निर्मिती होते. तुरळक ठिकाणी गडगडाट आणि पावसाचा अंदाज आहे. असेच थोडेसे ढग इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली इकडे सुद्धा रात्री विकसित होतील, या वाशिमपर्यंत विकसित होतील आणि हलका पाऊस, हलका गडगडाट एक दुसऱ्या भागांमध्ये राहील. व्याप्ती खूप मोठी नसेल पण काही ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता रात्री उशिरा पाहायला मिळण्याची शक्यता ती आहेच. त्यानंतर कोल्हापूर, सिंधुदुर्गकडे आज मात्र जोर थोडासा कमी दिसतोय, तरी सुद्धा थोडेसे गडगडाटी पावसाचे ढग विकसित झाले कोल्हापूर लगत होते सिंधुदुर्गच्या घाटाच्या आसपास आणि आता हे ढग थोडेसे त्यांची तीव्रता ओसरत जात आहे. तरी रात्री उशिरा आपण म्हणू शकतो की साताऱ्याकडे ढग नाहीत, पण रात्री उशिरा साताऱ्याच्या एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते. सोलापूरच्या एक दुसऱ्या भागामध्ये हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होऊ शकतो, पण विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. पुण्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये गडगडाट आणि पावसाची शक्यता ही दिसत आहे, पण हाही पाऊस मर्यादित क्षेत्रावरतीच पडण्याचा अंदाज सध्या दिसतोय. मात्र आज जरी पाऊस चा जोर दक्षिणेकडे कमी झाला असला तरी मात्र उद्या बेळगाव, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव हे जे काही भाग आहेत किंवा लातूरपर्यंत या ठिकाणी उद्या तीव्र गडगडाट आणि गडगडाटासह सातारचे दक्षिण भागसुद्धा गडगडाटासह पाऊस, वादळी वारा आणि गारपीटसुद्धा होण्याची शक्यता उद्यासाठी ही जास्त प्रमाणात दिसत आहे. तसेच उद्या गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर दक्षिण भाग, पुणे च्या दक्षिणेकडील भाग, साताऱ्याच्या राहिलेला भाग, रत्नागिरीचा भाग असेल, रायगडचा थोडासा भाग या ठिकाणी तुरळक भागांमध्ये उद्या गर्जना होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस होईल आणि एखाद्या ठिकाणी झालं तर हलकी गारपीट सुद्धा होऊ शकते.
यानंतर अजून उत्तरेकडे गेलात तर नाशिक, धुळे, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, अकोला, अमरावती हा भाग असेल. या पट्ट्यामध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडासा गडगडाट, थोड्याशा क्षेत्रावरती गडगडाटी पाऊस राहील. असं नाही की पूर्णतः वातावरण कोरडं राहील किंवा खूप मोठ्या क्षेत्रावर पाऊस होईल, थोड्याशा क्षेत्रावरती गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तर नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस होण्याचा अंदाज आहे. नंदुरबारकडे हवामान कोरडं राहू शकते. पालघर आणि मुंबईला विशेष काय पावसाचा अंदाज उद्या दिसत नाही आहे. हा एकंदरीत आपला अंदाज आहे. बदल झाला तर उद्या सकाळी कळवण्यात येईलच. पण उद्या दक्षिणेकडे आज जोर थोडा कमी आहे, मात्र उद्या दक्षिणेकडे जोर वाढण्याचा अंदाज आहे. यानंतर जर हवामान विभागाचे आपण इशारे पाहिले तर सर्वप्रथम विदर्भाचे हे जे इशारे दिलेले आहेत त्यात हे थोडे चुकलेले आहेत, चुकीचे आहेत. म्हणजे प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे वेगळे इशारे आहेत आणि हे प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून थोडे वेगळे इशारे आलेत, त्यामुळे आपण हे इशारे सेपरेट पाहणार आहोत. तर उद्या हवामान विभागाच्या अंदाजानुसार ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सांगली, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे आणि पाऊस होण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, पालघर, मुंबई आणि रत्नागिरी या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याचा अंदाज हा दिलेला आहे. तर प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेला जो इशारा आहे त्यानुसार उद्या अकोला, अमरावती, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये ताशी 30 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी गारपीट होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यांमध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि गडगडाटी पाऊस होईल अशी शक्यता प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.